श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उद्या गणेश जयंती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मी कालच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला की आपल्याला उद्या काय काय करायचं आहे. त्यातच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना आपल्याला उद्या न विसरता ही एक वस्तू अर्पण करायची आहे. नोकरी लागत नाही आहे किंवा नोकरीमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे, त्रास होतोय, लग्न जमत नाही आहे, मुलं चिडचिडपणा करतात, घरामध्ये काही दुःख अडचणी संकट म्हणजे काहीही प्रॉब्लेम असू द्या, तुम ते दुःख दूर जाऊन तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी तुम्हाला या ही जी गोष्ट आहे गणपती बाप्पांना उद्या अर्पण करायची आहे. उद्याचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. अंगारकी योगावर आलेली ही गणेश जयंती आहे, त्यामुळे अतिशय महत्त्वाची आहे. विशिष्ट दिवशी आपण जर काही सेवा केली, छोटे छोटे जरी काही उपाय केले तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो, आपलं आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. आणि यासोबतच एक चूक तुम्हाला करायची नाही आहे, तर तीसुद्धा कुठली, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर उद्याचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आपल्या गणपती बाप्पांचा उद्या बर्थडे आहे, तर त्यामुळे सेवा बघा, तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष, गणेश स्तोत्र हे तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल तेव्हा जमेल तितक्या जास्त वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. विशिष्ट दिवशी सेवा केल्यामुळे खरंच महिलांना आपल्याला खूप फायदा होत असतो. जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही सेवा करा. आणि गणपती बाप्पा बघा हे बुद्धीचे देवता आहे आणि त्यामुळे आणि ते दुःख आपले जे आहे ते हिरावून घेतात आणि भरभरून सुख आपल्याला देत असतात. आणि अशा गणपती बाप्पांच्या महत्त्वाच्या दिवशी, गणेश जयंतीच्या दिवशी आपण जर बाप्पांना काही त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण केल्या तर आपल्यावर ते खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्यासुद्धा मनातील इच्छा ते पूर्ण करतात. तर मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्यातल्या अगदी सोप्या आहेत, तुम्ही सगळ्या केल्या अतिउत्तम, नाही जमते त्यातली जमतील जमेल ती गोष्ट तुम्ही बाप्पांना अर्पण करायची आहे. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा, जिथे गणपती बाप्पा आले तिथे दुर्वा आल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती, गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करतोच. दुर्वे दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांना अकरा दुर्वांची जुडी, एकवीस दुर्वांची जुडी, कोणी कोणी गणपती बाप्पांना पूर्ण जुड्यांची म्हणजे दुर्वांची जी माळ असते तीच अर्पण करतात. तुम्हाला जमेल तितक्या जास्त दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. ठीक आहे. आणि बाप्पांना मनापासून तुम्ही जे काही करताय ना ते अगदी मनापासून करा. असं काही नाही आहे की तुम्हाला काहीतरी मागायचंच आहे म्हणून तुम्ही करा. तुमच्या घरामध्ये सगळं अगदी छान असेल, नीट असेल तर ते तसंच राहू देण्यासाठी, त्याला कोणाची नजर नको लागू यासाठी तुम्हाला हे काही उपायसुद्धा करायचे असतात. तर सगळ्यात पहिले आलं दुर्वा. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ही जी माघी गणेश जयंती असते, जसं बाप्पांना आपण म्हणतो की मोदक आणि लाडू हे आवडतात, आपण बाप्पांना ते नेहमी चतुर्थीला वगैरे अर्पण करत असतो. तर या माघी गणेश जयंतीला तिळाच्या लाडवांना सुद्धा खूप महत्त्व आहे. तर बाप्पांना तुम्ही मोदक मोदकासोबतच तुम्ही तिळाचे जे लाडू आहे त्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करा.
हे तुम्ही तुमच्या घरातल्याच गणपती बाप्पांना, देवाऱ्यातल्या बाप्पांना केलं तरी चालेल, मंदिरात जाऊन तुम्ही केलं तरी चालेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शमीचं झाड. मी तुम्हाला मागे याबद्दल बरीचशी माहिती दिलेली आहे. शमीच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व आहे. दसऱ्याला सुद्धा आपण त्याची पूजा करत असतो. तर शमीच्या झाडाचं एक तरी पान तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. इझिली तुम्हाला मिळालं तर ते नक्की अर्पण करा. शमीचं झा झाड जे आहे ना ते खूप लाभदायी असतं. त्याची सेवा केल्यामुळे, त्याचे उपाय केल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होत असतो. तर त्यामुळे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे हळकुंड. जे हळकुंड असतं तर ते आपल्याला बाप्पांना अर्पण करायचं आहे. हे बघा, या ज्या गोष्टी आहेत या अगदी आपल्याला इझिली मिळतील अशा या गोष्टी आहेत आणि त्या तुम्हाला बाप्पांना ह्या गोष्टींमुळे बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात ते अर्पण केल्यामुळे. आणि या गोष्टी अर्पण केल्यानंतर तुम्हाला बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना जे काही तुम्ही मनापासून सांगा, जे काही तुम्ही करताय ना ते मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता तुम्ही केलं तर अतिउत्तम. कारण काय आहे, आपण उगाचच कोणीतरी सांगितलं आणि आपल्या मनामध्ये इच्छा नसताना आपण केलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. सगळ्यात पहिले म्हणजे तुमच्या मनात भाव किती आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. तर सांग अशा या ज्या काही गोष्टी आहे या तुम्ही बाप्पांना अर्पण करायच्या आहे. नक्कीच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पा मदत करतात. तुमच्या आयुष्यातले दुःख ते हिरावून हिरावून घेतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी न चुकता मुलांकडून अथर्वशीर्ष गणपती स्तोत्र हे तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर लावा चालेल, पण या गोष्टी विशिष्ट दिवशी जर तुम्ही काही सेवा उपाय केले ना तर त्याचा खूप फायदा होत असतो. आपण इतर वेळेस सेवा करतो ती वेगळी, पण काही विशिष्ट दिवशी जर आपण सेवा केली ना तर त्याचं फळ आपल्याला चटकन मिळत असतं. म्हणून नक्की करा. आणि तुमच्या जवळपास कुठे गणपती मंदिर असेल तर नक्की जा. आता असं बिलकुल म्हणू नका की ताई आमच्या इथे गणपती मंदिर नाही आहे. गणपती मंदिर तर असतंच असतं, प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये गणपती मंदिर हे असतंच. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात मान्य आहे, पण मी नेहमी सांगते मंदिरामध्ये जितके पॉझिटिव्हिटी असते ना तेवढी आपल्या घरामध्ये बघा आपण खातो, राहतो, पितो, झोपतो, सगळं आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सगळं असतं. म्हणजे सांगायचं मला एवढं आहे, आपण तेवढं पावित्र्य जपतो देवाराचं, आपण तिथे स्वच्छता ठेवतो, ते बाजूला असतं, टॉयलेट बाथरूमच्या जवळ नसतं वगैरे, सगळं मान्य आहे. पण मंदिर ही अशी जागा आहे ना की त्या मंदिरामध्ये सगळेजण मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवून सकारात्मक ऊर्जेने ते येत असतात. सगळ्यांच्या डोक्यामध्ये चांगले विचार असतात आणि तिथे मंत्र, स्तोत्र, आरत्या हे नियमितपणे केले जातात. तर त्यामुळे तिथे पॉझिटिव्हिटी खूप असते आणि अशा वातावरणात जर आपण काही सेवा केले, उपाय केले तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो. म्हणून न चुकता न विसरता तुम्ही उद्याच्या दिवशी गणपती मंदिरात जा, बाप्पांचं तुम्ही दर्शन घ्या आणि या सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा अर्पण करू शकतात किंवा तुमच्या देवारातल्या गणपती बाप्पांना सुद्धा अर्पण करू शकतात. अतिशय उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे न चुकता न विसरता बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी जर तुम्ही त्यांना अर्पण केल्या तर ते पण तुमच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्की देतील. ठीक आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला या दिवशी काय चूक करायची नाही आहे. जसं विशिष्ट दिवशी काही सेवा उपाय केल्यामुळे आपल्याला फायदा होत असतो, त्याचप्रमाणे जर काही अशा महत्त्वाच्या आणि विशिष्ट शुभ दिवशी तुम्ही जर काही चुका केल्या, कळत नकळतपणे काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात.
तर काय करायचं नाही आहे, तर दु उद्याच्या दिवशी माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला चंद्र बघायचा नाही आहे. चंद्र बघू नये असं म्हटलं जातं. आता बघा, शक्यतो तुमच्याकडून जेवढंही पाळता येईल तेवढं पाळा, पण समजा तुम्ही काहीतरी ड्रायव्हिंग वगैरे करताय किंवा चुकून तुम्हाला खिडकीतून दिसलाच चंद्र, चुकून दिसला गेला, तर गणपती बाप्पांची नाक घासून माफी मागा. शक्यतो हे नियम पाळा. आता हे बघा, प्रत्येक गोष्ट आहे ना त्याच्या मागे काही ना काही शास्त्रीय आणि धार्मिक कारणसुद्धा असतं, तर त्यामुळे या गोष्टी काही कुठेतरी लिहिलेल्या असतात, त्या गोष्टींना काहीतरी महत्त्व असतं, म्हणून आपण हे नियम पाळले पाहिजे. आणि काय होणार, एक दिवस आपण चंद्र नाही बघितलं तर असं आपल्याला कधी लक्षात पण येत नाही, आपण कधी बघत नाही, कधी बघतो. तर त्यामुळे हे छोटे छोटे नियम जे आहे ते तुम्ही नक्की पाळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना चुकूनसुद्धा तुळशी अर्पण करू नका. आपण जेव्हा बाप्पांना कुठल्या पण देवाला नैवेद्य अर्पण करतो त्यावर त्यावर तुळशीचं पान ठेवत असतो. असं म्हणतात की तुळशी अर्पण केल्यावर ते देव नैवेद्य जो आहे ते ग्रहण करतात, पण गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर कधीच तुळशीचं पान ठेवू नये. गणपती बाप्पांना जेव्हा फुलं वगैरे अर्पण करतो तर त्यामध्ये तुळशी अर्पण करू नये, मग त्याचे उलट परिणाम होतात, आपल्याला मग वाईट गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग आपणच म्हणतो मी एवढं सेवा करते, उपाय करते, तरी पण माझ्या बाबतीत असं काय होतं. तर या काही छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून नकळतपणे होऊन जातात, माहिती नसते, तर त्यामुळे तर या दोन चुका तुम्ही होऊ नका देऊ. उद्याचा दिवस खूप विशेष आहे, महत्त्वाचा आहे, त्यामुळे सांगितलेल्या सेवा करा. उगाचच काही चुका करून आपल्या डोक्यावरचा अजून दुःख अडचणी ज्या आहेत त्या वाढवून घेऊ नका. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.